वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी यवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. खूप पाहिले तीर्थक्षेत्र पवित्र वाटते काशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवारांची ओढ. गुळाने येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. दही साखर तूप मीठ, राव आणि माझी जोडी सुपरहिट. निळ्या आकाशात पक्षी उडाले सात, रावांची आणि माझी जन्मोजन्मीची साथ. आई बाबा आहेत सर्वप्रथम गुरु, रावांसोबत आजपासून पुढचा प्रवास सुरू. शब्दही न बोलता साद घातली कुणी, राव आहेत माझ्या दिलाचे धणी. देवासारखा पिता आणि देवीसारखी माता, राव मिळाले स्वर्ग आला हाता. सर्वांच्या नावाप्रमाणे वेगवेगळ्या आहेत राशी, रावांची चरण हीच माझी अयोध्या काशी. गणपती बाप्पाचे चरण स्पर्श करते खाली वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. शुभदिनी मंगलकाली मंगलमूर्ती ये घरा, रावांच्या जीवनात भाग्योदय झाला खरा. दारापुढे वृंदावन त्यात आहे तुळशीचे झाड, रावांच्या गुणांमुळे दागिन्यांचा काय पाड. शिवाजी महाराजांसारखा राजा गादीवर बसावा, रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा.